हिवाळ्यामध्ये बऱ्याच जणांची त्वचा अतिशय कोरडी पडते, त्यावर खाज येते, त्वचा लाल होते. तर या सर्व समस्यांसाठीचा रामबाण साधा सोपा घरगुती उपाय म्हणजेच अंघोळ करताना असेल किंवा तोंड धुताना सुद्धा कधीही साबण किंवा फेसवॉश कुठलेही फेस येणारे असे केमिकलयुक्त प्रोडक्ट्स वापरू नका. याच्या जो अतिरिक्त फेस असतो त्यामुळे आपल्या त्वचेमध्ये असणारं नैसर्गिक तेल जे आपल्या त्वचेला हेल्दी ठेवण्यासाठी खूप मदत करतं ते सुद्धा निघून जातं. तर त्याऐवजी घरगुती उटणं, त्यासाठी चार चमचे बेसन पीठ, एक चमचा तांदूळ किंवा मसूर डाळीचं पीठ आणि अर्धा ते एक चमचा शुद्ध हळद पावडर हे कोरडं मिश्रण एका डब्बीमध्ये भरून बाथरूममध्येच ठेवून द्या. अंघोळ करताना या मिश्रणामध्ये दही किंवा मग दूध मिक्स करून ती जी पेस्ट आहे तर तीच पेस्ट साबण फेसवॉश ऐवजी वापरावी. खूप सुंदर रिझल्ट्स मिळतात. नक्की ट्राय करून पहा आणि असेच उपाय जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लगेच भेट द्या.